बायने सगळं तुझ्यामुळे झालं, तू लक्षात ठेव.
आता हे चुकी मी कुणाची समजू, मला काय कळणार नाही. माझी चुकी.
तिने टेन्शन नसतं घेतलं तर नसतं झालं असं काही. लक्षात ठेव बायने, तू चांगलं नाही केलं हे.
तिने हे चांगलं नाही केलं. तिला म्हणले मी, मला टेन्शन नको देऊ का, तर मी म्हणजे आताच नाही, लग्नाच्या आधीपासून माझे एकतर मला रक्त कमी राहतं. माझं 7 आणि 6, कधी तर 5च, एक वेळेस दोन वेळेस तर माझं रक्त ब्लड ग्रुप म्हणजे एकदम 5च राहिलेलं, 5 4 5च राहिलेलं. मला पहिल्यापासून कमजोरी, अशक्तपणा येतो मला.
हा.
माझ्या पहिल्या मुलाच्या वेळेससुद्धा मला 7व्या महिन्यात ते ना त्रास झालता. तेव्हा मम्मीनी सुदेशनी भिवून घाबरून आहे ना दवाखान्यात नेलतं, का तर ते घाबरल्यामुळं.
मी माझ्या नवऱ्याला म्हणलं, दुपारी आलो होतो जेवण करायला, त्यांना म्हटलं की बघा ती तिचा नवरा किती काय बोलला, ती किती काय बोलली, माझ्यामुळं बाळ गेलं वगैरे. तर ते म्हटले की तुम्ही तुमचं बघून घ्या, मला काहीच बोलू नका, काहीच बोलू नका म्हटलं, तुम्ही तुमचं तिकडं काही करा, काही बघून घ्या, मला मध्ये धरूच नका तुम्ही. किती अवघड आहे. आ माझी मम्मी, माझे पप्पा, माझे भाऊ सगळे मला बोलले, सगळे बोलले की तुला काय गरज आहे, ती लहान आहे ना, असं तसं तू तिला समजून घ्यायला पाहिजे. अरे समजून घ्यायला पाहिजे, बरोबर आहे, सगळ्यांचं बरोबर आहे. आ पण ती कशी वागते ते दिसतं का तिचं बघा ना. आ तिने सांगितलेलं तर ती ऐकत होती का? कुणाचं टेन्शन नाही, कुणाचं काय होणार आहे. आणि वरनं व्हिडिओ बनवतो, वरनं तर शिव्यासुद्धा देते ती मला. तिचा नवरासुद्धा किती काय काय बोलतो, ती सुद्धा शिव्या देते. दोघं नवरा बायको मला किती काय बोलतात. तिचा नवरासुद्धा मला शिव्या बोलतो, तू सोडणार नाही, तू चुकीचं केलं असं तसं. ती म्हणते कुत्रे तुला सोडणार नाही, ते असं तसं किती काय काय बोलतात ते मला. माझी त्यात काही चुकी नाही आहे. हा कुणाच्या टेन्शनने, कुणाच्या बोलण्याने बाळाला काय होणार आहे सांगा ना. ती किती आज मला तिने दोष दिला बोटानं. काहीतरी चुकी होती का माझी? मी थोडी क्लिप आहे तिची काय बोललेली, मी तुम्हाला ती दाखवते, तुम्ही बघा. आ इतकं बोलतात, इतकं. आता माझ्या नवऱ्याला म्हटलं तुम्ही थोडं त्यांना तिला थोडं बोला ना तुम्ही, हां तिच्या नवऱ्याला तिला. तर म्हणतात तुम्ही तुमचं बघून घ्या, मला काय बोलू नका, मी काय बोलणार नाही, मला मध्ये घेऊ नका. आता असं बोलल्यावर मी काय बोलू? किती एकटं पडल्यासारखं वाटायला लागलंय माझं, मला माहिती. सकाळी सकाळी उठल्याचं राहू, उठलं उठलं मागं टेन्शन हे ते.
किती काय बोलली मम्मी मला मला आणि वरनं म्हणते की मम्मीला सांगू नको, तिला कळ. सगळ्यांना म्हणते की तिला असं कुठे सांगू नका, काय नका. तो म्हणतो की तिचा नवरा म्हणतो की आता तिला आत्या म्हणजे माझी मम्मी खूप मला ओरडणार, खूप बोलणार. आ का बोलणार, का बोलणार? तुमची चुकी आहे ना, दिसतं ना तिला. काय माझी चुकी आहे का ती? मी काय बोलले का? तुम्ही बघा ना, तुमचा विचार करा ना तुम्ही. तुम्ही डायरेक्ट म्हणता की माझी चुकी आहे, माझ्या चुकीमुळं झालं. तुमची त्यात काही चुकी नाही आहे दोघांची. आ तुझं काम आहे ना मग तुझ्या बायकोला सांगायचं, नको टेन्शन घेऊ, तिचं नको ऐकू. तू आता कसं फडाफडा फडाफडा बोलायला लागले व्हिडिओवर, तुझी चूक तुझ्यामुळं झालं, तुझ्यामुळं असं झालं, तुला सोडणार नाही, हे नाही ते नाही. ते आम्ही बघून घेऊ ना. आ कधी स्वप्न बघितलेले मुलगी होईल, मुलीची आशा होती, हे ते, मग ते माझ्यामुळं झालं का? मला वाटलं का? अरे कसं असतं ना, कुणाला दोष देऊन आणि कुणाला बोलून काय फायदा नसतो. आपण आपलं बघायचं. मला का दोष देता तुम्ही दोघं? मला का चुकीचं ठरवता तुम्ही? तुमचं बघा ना, मला का दोष द्यायला लागला तुम्ही? मी म्हटलं का तिला की तू बाई तू टेन्शन घे किंवा तू असं कर किंवा तू तसं कर? मी बोलले का? मला वाटलं का? लावली जीभ टाळायला, उचलली जीभ लावली टाळायला. मला किती टेन्शन यायला लागलं माझ्या जीवाला मला माहिती. मी अजून एक अन्नाचं कण नाही खाल्लेला. तुम्ही काय, तुम्हाला काय टेन्शन नाही, तुम्ही लय हे करता. मला काय बोलू सुद्धा वाटत ना, मला काही इच्छा नाही आहे, काय नाही आहे. तिने खूप मला त्रास दिलेला आहे, खूप काय मला बोललेली आहे ती दोघं जण. विचार करून बोलत जा, विचार करून दोघं पण बोलत जा. मला लई तसं बोलू नका तुम्ही. ते पण हे करते, काय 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 बोलली ती मला. अगं मोठी बहीण थोडं जाण बिन ठेव, काहीतरी ठेव ग, इतकी नको लाज सोडल्यापणे वागू करू. काय मी म्हटले का तुला तसं? माझ्यामुळं झालं का? आ तिला म्हणू पण शकत नाही मी, चांगलं सांगते तरी पण ते पण तिला नाही मान्य. आता तिला म्हणू पण शकत नाही, झालं गेलं ते सोड, आता आता नको टेन्शन घेऊ हे ते, तरी मला म्हणून आता का, आता झालं तुझ्या मनासारखं, आता मला बोलू नको. आज केलं तरी चांगलं तसं, नाही केलं तरी तसं. माझ्या नवरा मी म्हणलं थोडं 2 मिनिटं व्हिडिओवर बोला तुम्ही, आता समोरासमोर बोला. ते म्हटले मला काही सांगू नको, मी कसंच बोलणार नाही, मला काहीच करायचं नाही, तुम्ही तुमचं तिकडं काही करा, काही बघून घ्या. इतकं तुला माझं जगणं मुश्किल केलेलं आहेस, नको.